Hello friends, क्लासरूममध्ये शिक्षकांकडून नेहमी बोलले जाणारे इंग्रजी वाक्य आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. सर्वांसाठी उपयुक्त अशा वाक्यांचा सराव करूया आणि इंग्लिश बोलायला शिकूया. सुप्रभात विद्यार्थ्यांनो. Good morning students. कसे आहात? How are you? खाली बसा. Sit down. चला हजेरी घेऊया. Let's take attendance. Roll नंबरवर हजेरी द्या. Respond to your roll number. माझ्याकडे लक्ष द्या. Pay attention to me. एका वेळेस एकच जण बोला. Speak one at a time. हात वर करा. Raise your hands. व्यवस्थित वागा. Behave yourself. तुम्ही सर्वांनी गृहपाठ केलाय का? Have you all done your homework? मला गृहपाठ तपासू द्या. Let me check the homework. सर्वांच्या वह्या तपासल्यात का? Is everyone's notebook checked? तुमचे इंग्रजीचे पुस्तक काढा. Take out your English book. चला सुरुवात करूया. Let's get started. चला आजच्या लेसनला सुरुवात करूया. Let's start today's lesson. मागील क्लासमध्ये आपण काय शिकलो? What we talked about in the last class? कोणी सांगू शकतं का? Can anyone tell me? आपण हाच घटक पुढे घेणार आहोत. We shall continue with this lesson. तुम्हाला समजतंय का? Do you understand?
तुम्हाला काहीही समजलं नाही तर मला सांगा. Let me know if you don't understand anything. व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करा. Try to write neatly. लक्ष देऊन वाचा. Read attentively. पेन्सिलने लिहा. Write with pencil. हे लिहून काढा. Write it down. हे तुमच्या वहीत लिहून घ्या. Copy this in your notebook. सर्वांचं झालंय का? Is everyone done? सर्वांचं पूर्ण झालंय का? Is everyone finished? थोडेसे मोठ्याने बोल. Speak a little louder. हळू बोल. Speak softly. थोडं मोठ्याने बोलतोस का? Would you speak a little louder? ते पुन्हा सांगतोस का? Can you repeat that? मला ते समजले नाही. I didn't understand. मी जे म्हणालो ते समजले का? Do you understand what I said? Rahul, या प्रश्नाचे उत्तर दे. Rahul, answer this question. Ajay, तुझी वही आण. Ajay, bring your notebook. चला मदनला विचारूया. Let's ask to Madan. खूप छान, तू छान केलेस. Excellent, you did a great job. सर्वांनी मदनसाठी टाळ्या वाजवा. Everyone clap for Madan. सर्वांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. Everyone clap for him. मला भारी वाटलं. असेच करत राहा. I am impressed. Keep it up. मला तुझ्याकडून अजून अपेक्षा आहेत. I expect more from you. हो, ते जवळपास बरोबर आहे. Yes, that's almost right.
तुला खूप सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. You need to improve a lot. ते बरोबर नाही. That's not right. तिकडे कोण बोलत आहे? Who are talking over there? कृपया शांत रहा. Please keep quiet. ग्रुपमध्ये करा. Do it in groups. जोडीने करा. Do it in pairs. स्वतः करा. Do it yourself. तुमचे काम चालू ठेवा. Continue your work. Bell अजून वाजलेली नाही आहे. The bell has not rung yet. Bell वाजण्याची वेळ झाली आहे. It's time to bell. उद्याचा गृहपाठ लिहून घ्या. Write down tomorrow's homework. उद्यासाठी गृहपाठ नाही. There is no homework for tomorrow. चला आता थांबूया. Let's stop now. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच होतं. Okay then, that's all for today.